नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे 10 कोणकोणते उमेदवार आहेत आणि कुठून आहेत याबद्दलची माहिती पाहणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहित असेल की महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना 10 जागा मिळाल्या आहेत आणि त्या 10 जागांसाठी त्यांनी जे आहे उमेदवाराची यादी जाहीर केलेली आहे. तर मग कोण कुठं कोण उभा राहिले या सर्व प्रकारची माहिती आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम उमेदवाराचे नाव आहे अमर काळे, ते जे आहे वर्धामधून जे आहे लोकसभा मतदारसंघातून उभा राहिलेले आहेत. त्याच्यानंतर भास्कर भगरे आहेत, ते दिंडोरीमधून उभा राहिलेले आहेत. सुप्रिया सुळे ह्या बारामतीमधून उभा राहिलेले आहेत. अमोल कोल्हे शिरूरमधून उभा राहिलेले आहेत. त्याच्यानंतर निलेश लंके अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगरमध्ये उभा राहिलेले आहेत. बजरंग सोनवणे बीडमधून उभा राहिलेले आहेत आणि सुरेश उर्फ मामा मेत्रे भिवंडीमधून उभा राहिलेले आहेत. त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे हे उमेदवार उभे राहिलेले आहेत आणि रावेरमधून श्रीराम पाटील हे उमेदवार उभे राहिलेले आहेत आणि माढामधून धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार उभे राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने 10 उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार जे आहे जाहीर करण्यात आलेले आहेत. काही लोकांनी फॉर्म सुद्धा अजून भरलेले आहेत, काही लोकांचे अजून फॉर्म भरलेले नाहीत, मात्र हे 10 उमेदवार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.